मध्ये फुल जोश.
हा.
संतोष मगदुमचा खेळ आवडला?
हा.
हा हा हा. चला संतोष मगदुम भाऊ, खेळ आवडला असेल तर टाळ्या वाजायला हवेत ना भाऊ. वाव यार वाव. संतोष मगदुम छा गया. कुठून? शाहूवाडी तालुक्यातून. वाव, मजा आली संतोष मगदुम तुझा खेळ पाहून. तुझ्या खेळाला सलाम आहे. Thank you so much. Well fight. कहाणी लिहिली या संतोषनं. पिंटू दादा करंजूशी टीम मधून बिलॉंग करतो. पिंटू दा, thank you so much. चला थोडासा स्पीडअप घेऊयात. संपूर्ण मॅचची कहाणी ऐकूयात आता लहुजी जाधव सर यांची वाणी. Thank you. जर मॅच दिशेनं.
Thank you very much Kiran Maskar sir. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. अत्यंत महत्वाचा सामना, जिंती विपक्ष टीम गिरेवाडी. हाफ टॅकर चेंडू, बाबूराव पाटील यांचा प्रहार, चेंडू मिड विकेट क्लिअर करेल. शिवा जाधव बॉस यांचा वाढदिवस येतोय, दमदार षटकार.
अगदी एक प्राइज आलं अर्जुन मोहिते कडून. जर रितेश निकम त्याने जर मेन अंपायर राहून डोक्यावरती उभा राहून जर सिक्स दिला तर त्याच्यासाठी तब्बल मटन थाई आणि 1000 रुपये. Thank you.
एकदा प्राप्त केले दुहेरीचा प्रयत्न इथे होत असताना दोन धावा रोखू शकणार नाहीयेत. चांगली फलंदाजी. आज बाबूराव पाटील यांचा देखील खेळ चांगला राहिलाय. कालचा दिवस संतोष मगदूम यांनी गाजवला, आजचा दिवस राजू कोंग, सुजित शेवाळे, संतोष मगदूम यांनी गाजवला. ही पाटण तालुक्यातील लढत आहे. हाफ टॅकर चेंडू बॅकफुटला जाऊन खेळायचा प्रयत्न, अतिरिक्त उसळी. अमोल माने चांगली गोलंदाजी अद्याप करत असताना टीमची धावसंख्या 11. चांगला स्क्वेअर कट, डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक पुढे आला, चेंडू त्यांच्या डोक्यावरून one bounce over the rope, 4 धावा, चौकार. या चौकाराने टीमची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले. 5 चेंडू अखेर 15, 1 टू गो. एक षटकांची लढत, कोण होईल टॉप 3 मध्ये दाखल? वन साइड जिव्हाळा दाखल झाली.
मोठा फटका खेळायचा प्रयत्न बाबूराव पाटील यांचा. एक धाव प्राप्त होईल, एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये जोडली जाते. 16 धावा धावफलकावर, विजयासाठी 17 धावांचं लक्ष टीम गिरेवाडी. चला प्लीज थोडंसं स्पीडअप करा टीम जिंती. आपण फास्ट आतमध्ये जाऊन क्षेत्ररक्षण लावून घ्या, कारण यानंतर मिरासवाडीने टॉस जिंकलाय, त्यांनी बॅटिंगचा निर्णय घेतलाय आणि त्यानंतर मात्र 3 टॉप 3च्या संघामध्ये आपल्या 2 मॅचेस आहेत, म्हणजे अजून तब्बल 3 मॅचेस बाकी आहेत. थोडंसं स्पीडअप करा प्लीज. 17 धावांचं लक्ष आणि या आज ज्या व्यक्तिमत्वाने फक्त पाटण तालुक्याचं क्रिकेट नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट सुजलम सुफलम केलं, शिवा जाधव बॉस यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त जी क्रिकेटची आपण रणसंग्राम 3 दिवस पाहिला, त्या क्रिकेटच्या रणसंग्रामाचा आज शेवटचा दिवस आहे. 17 धावांचं लक्ष पार करायचंय. चला प्लीज फिल्डिंग लावून घ्या टीम नवलाई जिंती, विनंती आहे. डीजे चेतन या मॅचचा देखील आनंद घेत असताना डीजे अद्वैत विठ्ठलवाडीवाला यांचा मी मनापासून आभारी असू, कारण समालोचकांच्या 3 दिवस आवाजाची काळजी त्यांनी ज्या प्रकारे घेतले, एक मोठ्या प्रीमियर लीगला जसं साऊंड असतं तसं साऊंड असतं. आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. तालुका टॉप या वर्षीचा पावसाळी रबर बॉलचा हंगाम गाजवलाय. समोर अमोल माने, धावा करायची आहेत 5 चेंडूमध्ये आता 17. फुललेचा चेंडू ड्राईव्ह केला एक्स्ट्रा कव्हरला, चांगला झेल टिपलाय, महत्वाची विकेट टीम गिरेवाडीचा महत्वाचा खेळाडू झेलबाद. बाबूराव पाटील पहा अगदी या बाउंड्री लाईनवर उभे आहेत आणि फिटनेसचे कानमंत्र देत आहेत. आणि ही जोडी पाय A1 जोडी आहे. विवेक वरपे आमच्या कॅमेरामॅन तेजस म्हात्रेंना विनंती करेन जरा ही दाखवा जोडी. विवेक वरपे जरा परत एकदा भेटा, कारण ते डाएटवरती खूप त्यांची गहन चर्चा आहे. डाएट कसा आपला असावा. खोदून काढण्याचा प्रयत्न, धाव मात्र प्राप्त होणार नाहीये. टॉप 3 मध्ये कोण होईल दाखल? अमित दाखल झालेत. आता 3 चेंडूमध्ये 17 धावांची गरज. सोमनाथ अनुते एक वेगवान गोलंदाज, तोफखाना या जिंतीचा.
हा देखील चेंडू वेग वेग आणि प्रचंड वेग, धावचीची संधी असेल, डायरेक्टचा प्रयत्न केला, धाव बाद होणार नाहीयेत, परंतु आता पराभवाच्या दिशेने वाटचाल करते का टीम गिरेवाडी हे बघायचं आहे. कारण एका बाजूला विचार केला तर 2 मध्ये आता 16चं समीकरण, सामना संपूर्णपणे एका बाजूला झुकलाय, सामन्याचा औपचारिकता शेष. फुलटॉस चेंडू होता, टॅप केला, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव प्राप्त केली जाईल. चला प्लीज मी विनंती करेन टीम मिरगाव आणि टीम मिरासवाडी आपण सज्ज राहा, लाईनअप मध्ये पटकन आतमध्ये येऊन क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. 1 मध्ये 15 धावा. शेवटच्या चेंडूवर लेकिन टॅपचा फटका येतोय, धाव मात्र प्राप्त होत नाहीये. सामना जिंकलाय टीम नवलाई स्पोर्ट जिंती, टॉप 3 मध्ये दाखल झालेत आणि बक्षीस पत्र फेरीमध्ये दुसरा संघ होतोय दाखल नवलाई जिंती. चला टीम मिरासवाडी मिरगाव, टीम मिरगाव क्षेत्ररक्षण लावून घ्या मित्रांनो, जास्त वेळ नाहीये.